नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण मार्केटिंग हा विषय समजून घेणार आहोत. मार्केटिंगचे टप्पे काय आहेत, म्हणजे काय कशा कशा पद्धतीने मार्केटिंग केली पाहिजे, मार्केटिंगमधून जास्तीत जास्त रिझल्ट कशा पद्धतीने मिळवला पाहिजे आणि आपला व्यवसाय मार्केटिंगच्या माध्यमातून आपण कसा वाढवू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक नवउद्योजकाने आणि ज्यांचे व्यवसायात आहेत अशा सगळ्यांनी शेवटपर्यंत पूर्ण पहा, तुम्हाला या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील. तर मग चला सुरू करूयात. बहुतेक जण मार्केटिंग आणि सेल्स हे दोन्ही विषय एकच समजतात, परंतु लक्षात घ्या, हे दोन्ही विषय एकमेकांवर जरी अवलंबून असले तरी ते विषय पूर्णपणे वेगळे आहेत. आपले प्रॉडक्ट काय आहेत, त्या प्रॉडक्टमध्ये क्वालिटीज काय आहेत आणि त्या ग्राहकांच्या कोणत्या अडचणी दूर करू शकतात याविषयी त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम हे मार्केटिंग करतं. लोकं आपल्या प्रॉडक्टच्या बाबतीमध्ये जागृत होतात, अवेअर होतात, त्यांना त्याविषयी माहिती मार्केटिंग केल्यामुळे मिळते. तसेच त्यानंतर विषय येतो सेल्सचा. म्हणजे लोकांपर्यंत आपण मार्केटिंगने पोहोचल्यानंतर आपण त्यांना सेल्स करतो, म्हणजे प्रत्यक्षात जेव्हा वस्तू विकतो त्यावेळेस तो सेल्स होतो. त्यामुळे मार्केटिंग आणि सेल्स हे दोन्ही विषय एकमेकांवर अवलंबून असले तरी पूर्णपणे वेगळे आहेत. लक्षात घ्या, आपण जी काही प्रॉडक्टनी वस्तू विकणार आहोत ते विकणारे इतर व्यापारी, उद्योजक आणि व्यावसायिक आपल्याला स्पर्धा देणार आहेत. ते मार्केटमध्ये आधीपासून आहेत किंवा भविष्यातसुद्धा नवीन स्पर्धक निर्माण होणार आहेत. अशा वेळी आपले प्रॉडक्ट हे इतरांपेक्षा वेगळं कसं आहे, चांगलं कसं आहे, ग्राहकांच्या सोयीसुविधेच्या हिशोबाने ते कसं आहे हे ग्राहकांपर्यंत आपल्याला पुन्हा पुन्हा वारंवार सांगावं लागेल. आणि त्यासाठी मार्केटिंग करणं हे आजच्या काळामध्ये प्रत्येक उद्योजकाला आणि व्यावसायिकाला आवश्यकच आहे. या गोष्टीला पर्यायच नाही. बऱ्याच जणांना वाटतं की आम्ही मार्केटिंग कसं करावं, म्हणजे आमच्या प्रॉडक्ट आणि वस्तूच्या बाबतीमध्ये लोकांना सांगू कसं, त्यांच्या बाबतीत त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवायचं कसं, म्हणजे इन शॉर्ट आपणच आपलं कौतुक का करावं. पण लक्षात घ्या, मार्केटिंग हे एक ब्रह्मास्त्र आहे आणि ते चालवायला प्रत्येक उद्योजकाने, व्यावसायिकाने शिकलंच पाहिजे, हे गरजेचं आहे. याशिवाय आपल्याला ऑप्शन नाही. लोकांना पुन्हा पुन्हा वारंवार आपण काय आहोत, आपले प्रॉडक्ट्स काय आहेत, ते इतरांपेक्षा चांगले कसे आहेत हे वारंवार त्यांना सांगावंच लागेल, त्यांच्यासमोर पुन्हा पुन्हा जावं लागेल. आणि ही प्रक्रिया तीनशे पासष्ट दिवस संपूर्ण वर्षभर न चुकता आपल्याला करावीच लागेल, तरच लोक आपल्या लक्षात ठेवतील, नाही तर लोक आपल्याला सहज विसरतील. आता ही मार्केटिंग कशी करायची, लक्षात घ्या, मार्केटिंगचे पाच टप्पे आहेत आणि या पाच टप्प्यांनुसारच ही मार्केटिंगची प्रक्रिया पूर्णपणे राबवली गेली पाहिजे. न फक्त मनात आलं म्हणून कोणी आपल्याकडे जाहिरात मागायला आलं तर आपण जाहिरात देऊन टाकली, कुठे एखाद्या वर्तमानपत्रामध्ये कोणी आपल्या ओळखीचे असेल त्यांनी जाहिरात मागितली, कुठे एखादं एक्झिबिशन आहे तिथे स्टॉल लावायला कोणी बोलवलं तर आपण तो स्टॉल लावून दिला. अशा पद्धतीने मार्केटिंग करून चालत नाही. मार्केटिंग करताना मी आता जे तुम्हाला पाच टप्पे सांगणार आहे त्या पाच टप्प्यांनुसारच मार्केटिंग आपण केली पाहिजे आणि ती आपल्याला परवडते का, योग्य आहे का, पाहिजे तो रिझल्ट मिळेल का, या सगळ्या गोष्टींचे ॲनालिसिस या पाच टप्प्याच्या माध्यमातून करूनच मग ती मार्केटिंग केली पाहिजे. तर हे पाच टप्पे कुठले आहेत ते आपण समजून घेऊयात. याचा पहिला टप्पा आहे अपेक्षित ग्राहक वर्ग शोधणे. एक महत्त्वाचा नियम लक्षात घ्या, की आपण आपलं प्रॉडक्ट हे सगळ्या जणांना विकू शकत नाही. प्रत्येक व्यक्ती हा आपला ग्राहक नसतो. पृथ्वीवर जे काही लोक आहेत त्यापैकी काही ठराविक वर्ग आहे की जो आपला ग्राहक असू शकतो. मग गरिबांसाठी आपलं प्रॉडक्ट आहे की श्रीमंतांसाठी आहे, महिलांसाठी आहे की पुरुषांसाठी आहे, किंवा लहान बाळांसाठी आहे, टीनेजर्ससाठी आहे, जेनझीससाठी आहे की वयस्कर लोकांसाठी आहे. त्याच पद्धतीने आपलं प्रॉडक्ट खरेदी करणारा व्यक्ती त्याची मानसिकता कशी आहे, तो पैसे खर्च करू शकतो का, या सगळ्या गोष्टी आपल्याला ठरवाव्या लागतील. कुठल्या प्रकारच्या व्यक्तींसमोर म्हणजे व्यक्तींचा समूह जो असेल त्यापर्यंत आपली जाहिरात पोहोचवायची आहे, तो ग्रुप आधी आपल्याला निवडावा लागेल आणि आपल्या प्रॉडक्टच्या हिशोबाने ती आपण निवडू शकतो की आपलं प्रॉडक्ट कोण खरेदी करू शकतं, जेणेकरून त्यांच्यापर्यंत आपण जाहिरात केल्यास त्याचा परिणाम आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. हा झाला पहिला टप्पा, म्हणजे अपेक्षित ग्राहक वर्ग शोधणे आणि त्यानंतर या ग्राहकांना मेसेज काय द्यायचा आहे, हा झाला दुसरा टप्पा. आपण आपल्या ग्राहकांपर्यंत काय मेसेज पोहोचवत आहोत, आपलं प्रॉडक्ट इतरांपेक्षा वेगळं कसं आहे हे सांगण्यासाठी, आपल्या प्रॉडक्टच्या क्वालिटीज, प्रॉडक्ट चांगलं कसं आहे हे तर आपण ग्राहकांना सांगणारच आहोत, परंतु त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात काय बदल होणार आहे, आपल्या प्रॉडक्टच्या माध्यमातून ग्राहकांच्या कुठल्या गरजा पूर्ण होणार आहेत, त्यांच्या कुठल्या अडचणी दूर दूर होणार आहेत, त्यातून त्यांना फायदा कसा होईल हे आपल्याला मार्केटिंगच्या माध्यमातून सांगावं लागेल. ते सांगण्याकरता आपल्याकडे मेसेज काय असेल या गोष्टीचा आपल्याला विचार आधी करावा लागेल. जसं की समजून घ्या, तुम्ही कपड्याचं दुकान टाकत आहात आणि कपड्याचं दुकान टाकताना तुम्ही ग्राहकांपर्यंत मेसेज असा पोहोचवा की आमच्या दुकानामध्ये स्वस्त परंतु ब्रँडेड क्वालिटीचे वस्तू तुम्हाला मिळू शकतील जे इतर कुठेही मिळणार नाही. त्यावेळेस लोकांना लक्षात येईल की या दुकानामध्ये मला का जायचं आहे. हा स्पेसिफिक मेसेज आपण लोकांपर्यंत पोहोचू शकायला पाहिजे. त्यामुळे आपल्या प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस असतील तर त्याबाबत लोकांना आपण काय मेसेज देणार आहोत तो ठरवा. हा झाला मार्केटिंगचा दुसरा टप्पा. त्यानंतर तिसरा टप्पा, मार्केटिंग कुठे करायची आहे. आपल्याला अपेक्षित ग्राहक वर्ग सापडला, त्यांना काय मेसेज द्यायचा आहे तो कळाला. आता हा मेसेज ग्राहकांपर्यंत पोहोचवायचा कसा हे आपण मार्केटिंग कुठे करायची या माध्यमातून ठरवणार आहोत. त्यामुळे मार्केटिंगचा प्रकार निवडताना आपण त्यावर करणारा खर्च, त्यातून मिळणारे रिटर्न्स हे अपेक्षित आहे त्या पद्धतीने मिळेल का, यासाठी आपल्याला मार्केटिंगचे दोन प्रकार लक्षात घ्यावे लागतील. पहिला प्रकार आहे आउटबाउंडमार्केटिंग. आउटबाउंडमार्केटिंग म्हणजे जी आपण परंपरागत आतापर्यंत करत आलेलो आहोत की टी व्हीवर ॲडव्हर्टाइजमेंट देणे, वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देणे, रेडिओवर ॲडव्हर्टाइजमेंट देणे किंवा आपल्या शहरामध्ये मोठ्या मोठे फ्लेक्स लावणे. आउटबाउंड मार्केटिंगमुळे आपण कमी कालावधीमध्ये अधिक लोकांपर्यंत पोहोचतो, त्यांच्यापर्यंत अगदी स्ट्रॉंगली आपला मेसेज पोहोचत असतो. परंतु आउटबाउंडमार्केटिंग करण्यासाठीचा लागणारा खर्च हा खूप जास्त असतो, त्यासाठी आपल्याला खूप जास्त पैसे मोजावे लागतात आणि आपली जाहिरात आपल्याला एका ठराविक ग्राहक वर्गापर्यंत पोहोचवता येत नाही. म्हणजे समजून घ्या, आपण तुम्ही शहरामध्ये एखाद्या ठिकाणी फ्लेक्स लावला, जाहिरात लावली आणि ती महिलांसाठीचेच प्रॉडक्ट्स जर तुमचे असतील तर ते महिला पण पाहतील, पुरुष पण पाहतील आणि लहान मुलंही पाहतील किंवा वयस्कर मंडळी पाहेल. तुमच्या टार्गेटेड ऑडियन्स व्यतिरिक्त इतर बरेच ग्रुप ग्राहक वर्ग ते पाहतील, परंतु तुमच्या त्या ग्राहक वर्गातून किती लोकांनी ती जाहिरात पाहिली आणि ती जाहिरात बघून तुमच्यापर्यंत किती लोकं आले आणि त्या लोकांनी किती तुमच्याकडे खरेदी केली, या सगळ्या गोष्टींची माहिती किंवा याचा डेटा तुमच्याकडे उपलब्ध होणार नाही. त्यामुळे या केलेल्या खर्चातून आपल्याला किती परतावा मिळाला, आर ओ आय किती मिळाला, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट किती मिळालं हे आपल्याला समजणार नाही. न्यूजपेपरमध्ये आपण ॲडव्हर्टाइजमेंट टाकली किंवा न्यूजपेपरमध्ये आपण लिफलेट टाकले, पॉम्पलेट्स टाकले जाहिरातीचे, तर ते कोणाच्या घरी जाईल? समजा आपण ट्युशनची जाहिरात टाकली आणि ती ज्यांच्या घरात लहान मुलं पण नाही आहेत अशा व्यक्तींच्या घरीसुद्धा ती जाहिरात जाईल आणि त्यांनासुद्धा ती जाहिरात बघायला मिळेल आणि अशा वेळेस आपण केलेला खर्च हा वाया जाऊ शकतो. त्यामुळे जर आपले प्रॉडक्ट्स हे सगळ्या जणांना कॉमन चालणारे असतील, जसं समजा कपड्याचं दुकान असेल की जिथे जेंट्स, लेडीज किंवा लहान मुलांचे सगळ्या प्रकारचे कपडे मिळत असतील आणि अशा व्यक्तीने जर एखादा फ्लेक्स लावून वर्तमानपत्रामध्ये जाहिरात टाकून किंवा विविध पद्धतीने आउटबाउंडमार्केटिंग केली तर त्याचा रिझल्ट त्याला चांगला मिळू शकतो. परंतु स्पेसिफिक टार्गेट ऑडियन्स असेल तर त्यासाठी हा प्रकार तितकाच का उपयुक्त नाही. मार्केटिंग करण्याचा दुसरा प्रकार आहे SocialMediaMarketing किंवा आपण डिजिटलमार्केटिंग म्हणूया, जे आता सध्या खूप चांगल्या पद्धतीने प्रचलित आहे. त्यामध्ये फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम किंवा इतर यूट्यूब चॅनल्स आहेत, गुगलच्या माध्यमातून आपण आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचू शकतो. या जाहिरातीचा प्रकार आपल्याला स्पेसिफिक, अगदी स्पेसिफिक टार्गेट ऑडियन्ससुद्धा डिफाईन करता येऊ शकते. म्हणजे अगदी तुम्ही सांगितलं की एका प पर्टिक्युलर पिनकोड नंबरमध्ये तुम्हाला ती जाहिरात दाखवायची आहे, तीसुद्धा तुम्ही दाखवू शकतात. त्यातले महिलांना दाखवायची आहे, पुरुषांना दाखवायची आहे, त्यांचा वयोगट काय असला पाहिजे किंवा त्यांचं शिक्षण काय असलं पाहिजे, या सगळ्या बारीक बारीक गोष्टी तुम्ही निवडू शकतात. याच्यामुळे तुमच्या जाहिरातीची परिणामकारकता वाढते आणि लोकांपर्यंत ते पोहोचू शकतं. आता यामध्ये डिजिटल मार्केटिंगमध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात. एक प्रकार म्हणजे पेड ॲडव्हर्टाइजमेंट, म्हणजे ती जाहिरात फेसबुक किंवा इतर कोणत्या कंपनीला पेमेंट करून ती जाहिरात लोकांपर्यंत आपण पोहोचवतो. आणि दुसरा प्रकार म्हणजे OrganicMarketing. ऑर्गॅनिक मार्केटिंगचं एक जवळचं उदाहरण देतो, ते म्हणजे आम्ही स्वतः AfacereSolutions आम्ही हे यूट्यूब चॅनल आपल्यापर्यंत पोहोचवतो. यातून आम्ही तुम्हाला विविध योजनांची, व्यवसायविषयक मार्गदर्शन सगळ्या गोष्टी करत असतो. यामुळे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, ते आमच्याशी संपर्क करतात. आम्ही त्यांना आमच्या सर्व्हिसेस देतो. यातून तुमच्यापर्यंत आवश्यक त्या गोष्टीची माहितीही पोहोचते आणि आम्हालाही एक चांगले क्लायंट्स मिळतात की ज्यांच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा बिझनेस खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतो आहे. लक्षात घ्या, सोशल मीडियाचा वापर हा लोकांना इम्प्रेस करण्यासाठी नाही तर त्यांच्यावर इम्पॅक्ट करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. मी हे वाक्य पुन्हा सांगतो, सोशल मीडियाचा वापर हा लोकांना इम्प्रेस करण्यासाठी नाही तर त्यांच्यावर इम्पॅक्ट करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. फक्त आपल्या रोजचे काहीतरी कुठेतरी गेलो काही वगैरे फेस सोशल मीडियावर आपण जे कन्सिस्टंटली फोटो टाकत असतो त्याऐवजी आपल्या बिझनेस रिलेटेड, आपल्या प्रॉडक्ट रिलेटेड, आपल्या वस्तू रिलेटेड त्याविषयी जागृती करणारे किंवा इतर माहिती असणारे आपण कन्सिस्टंटली इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब या ठिकाणी आपण व्हिडिओ अपलोड करत असलो तर लोकांपर्यंत आपल्या वस्तू काय आहेत, कशा पद्धतीने आपण काम करतो या सगळ्या गोष्टींची माहिती होईल आणि त्या माहितीच्या माध्यमातून त्यांच्याही जीवनामध्ये बदल होईल आणि आपल्यालाही खूप चांगला ग्राहक वर्ग मिळू शकतो. मार्केटिंगचा चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे पुनरावलोकन, रिव्ह्यू.
आपण काय काम केलेलं आहे त्याचा आपल्याला रिझल्ट काय मिळाला हे आपल्याला तपासावं लागेल. मी जाहिरात केली आणि आपण विसरून गेलो, त्याचा रिझल्ट आला नाही आला, काही गोष्टी केल्यात. आपण जर या पद्धतीने काम केलं तर आपल्याला मार्केटिंगमध्ये खर्च केलेले पैसे हे वाया जातील, त्यातून कुठलाही रिझल्ट आपल्याला मिळणार नाही. आपण जी जाहिरात केली होती तिचा आर ओ आय किती मिळाला, म्हणजे आपण समजून घ्या जाहिरातीवर हजार रुपये खर्च केले, दहा हजार रुपये खर्च केले, त्यातून नवीन आपल्याला नवीन ग्राहक काय मिळाले, त्यातून आपल्याला उत्पन्न किती मिळालं हे आपल्याला पुन्हा पुन्हा तपासावं लागेल. किती कस्टमर आपल्यापर्यंत आलेत, त्यांनी आपली वस्तू खरेदी केल्या आहेत का, त्यात काही अडचणी होत्या, काही चुका होत्या, तर या सगळ्या गोष्टी आपण तपासून बघितल्या पाहिजे आणि ते तपासून बघून त्यानुसार आपल्या जाहिराती करण्याच्या पद्धतीमध्ये बदल केला करायचा असेल तर तो करू शकतो, किंवा आपण विक्री करण्याच्या बाबतीत कुठे कमी पडत असू तर त्यासुद्धा आपल्याला ॲनालाइज करता येईल. त्यामुळे रिव्ह्यू करणं हे जाहिरातीसाठी खूप आवश्यक आहे. फक्त जाहिरात केली आणि विसरून गेलो असं करून चालणार नाही, रिव्ह्यू करावाच लागेल. आणि मार्केटिंगचा पाचवा टप्पा म्हणजे नियमितता, बी कन्सिस्टंट. जाहिरात ही तीनशे पासष्ट दिवस वर्षभर सगळ्या सीझनमध्ये आपल्याला कन्सिस्टंटली करावे लागेल, पुन्हा पुन्हा करावे लागेल, वारंवार करावे लागेल. एकदा कधीतरी वाटलं की आपण जाहिरात करायची आहे, जाहिरात करून दिली आणि आपण विसरून गेलो, शांत बसलो, रिझल्ट चांगला मिळून गेला आणि आपण नंतर पुन्हा जाहिरात केलीच नाही, असं करून चालणार नाही. लक्षात घ्या, लोकांची सामूहिक स्मरणशक्ती ही खूप कमी असते, लोकं पटकन विसरतात. त्यामुळे त्यांना त्यांच्यासमोर आपल्याला पुन्हा पुन्हा वारंवार सतत दिसत राहावं लागेल आणि दिसत राहिलो तरच लोकं आपल्या वस्तू खरेदी करतील, आपल्यांना लक्षात ठेवतील. जाहिरात नियमित केल्यानेच आपल्याला चांगला रिझल्ट, चांगला परिणाम मिळू शकतो. आता तुम्ही म्हणाल की आमच्या जाहिरातीचा तेवढा बजेट नाही आहे, इतका खर्च कसा करायचा जाहिरातीवर, त्याचा रिझल्ट काय मिळेल माहीत नाही. तर जो काही तुमचा बजेट असेल, समजा तुम्ही वर्षभरात पन्नास हजार रुपये जाहिरातीवर खर्च करत असाल तर त्याला वर्षभरात त्याची विभागणी करा. ज्यावेळेस तुमचा सीझन असेल त्यावेळेस तो जास्त खर्च करा आणि इतर वेळी कमी का असेना तुम्ही तो जाहिरातीवर खर्च केलाच पाहिजे. ही जाहिरात ही कन्सिस्टंटली वारंवार केलीच गेली पाहिजे. जसं आम्ही सुद्धा करत असतो, तुम्ही सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये मार्केटिंगच्या या पद्धती वापरून खूप चांगल्या पद्धतीने तुमचा व्यवसाय वाढवू शकतात, डेव्हलप करू शकतात. आजच्या जगामध्ये स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. अगदी आपल्या घरापर्यंत मोठे मोठे ब्रँडसुद्धा त्यांचे आउटलेट, त्यांचे दुकानं किंवा ऑनलाईनच्या माध्यमातून वस्तू विकायला येत आहेत. अशावेळी आपण आपल्या प्रॉडक्ट्सची जाहिरात करून आपला ग्राहक वर्ग बांधून ठेवण्यासाठी आपल्याला मार्केटिंग करणं हे आजच्या जगामध्ये आवश्यकच आहे. मी जे तुम्हाला पाच टप्पे सांगितले की अपेक्षित ग्राहक वर्ग शोधणे, दुसरा टप्पा झाला की त्यांना मेसेज काय पोहोचवायचा त्या गोष्टीचा विचार करणं, तिसरा मार्केटिंग कोणत्या पद्धतीने करायचं त्याचा रिव्ह्यू घेणे आणि वारंवार जाहिरात करणे. या पाच पद्धतीने जाहिरात करून आपला व्यवसाय तुम्ही वाढवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा आहे त्या व्यवसायासाठी तुम्हाला काही सबसिडीज किंवा बिझनेस एक्सपान्शन करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला कॉल करतील, आवश्यक ती सर्व माहिती उपलब्ध करून देतील आणि तुमच्या उद्योग व्यवसाय वाढीसाठी किंवा सुरुवात करण्यासाठी तुम्हाला मदत करतील.
या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही मार्केटिंगविषयी माहिती होईल. आणि आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. पण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.